Beed citizen live update.
पाच लाख रुपयांसाठी एका नऊ वर्षीय बालकाची बीड शहरातील पांगरी रोड भागातून अपहरण केल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली होती. याची माहिती पोलिसांना मिळताच अवघ्या दीड तासात या अपहरणकर्त्याला जेरबंद करत मुलाची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. या आरोपीवर यापूर्वी देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितले. बीड शहरातील पांगरी रोड भागातील एका हॉटेलमध्ये एका हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या तिसरीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या मुलाला कुरकुरे देण्याचे आमिष दाखवून अपहरण झाल्याची घटना घडली होती. जगदीश गायकवाड असे आरोपीचे नाव असून मुलाचे अपहरण केल्यानंतर त्याने मुलाच्या आईवडिलांना फोन करत पाच लाख रुपये खंडणी देण्याची मागणी केली. पालकांनी याबाबत बीड पोलिसांशी संपर्क करत तक्रार नोंदवली. या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगदीश गायकवाड याच्यावर यापूर्वी खंडणी, लुटमार असे गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या सगळ्या प्रकरणात लक्ष देत या बालकाची सुटका करण्यासाठी मार्गदर्शन केले, तसेच कामगिरी करणाऱ्या टीमचे अभिनंदनही केले आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे मुन्ना वाघ दुबाले, शिवाजीनगरचे विलास मोरे, रवींद्र आघाव, अभिजित सानप याबरोबरच सायबर पोलीसचे विकी सुरवसे व इतरांनी ही कामगिरी केली आहे.
विचारतो.
हां,
काय घटना आहे नेमकी, काय सांगाल?
आज संध्याकाळी सहा पैतालीस सिक्स फॉर्टी फाईव्ह पी एमच्या वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची वय नऊ वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता, बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हद्दीत, तिथून तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा, किडनॅप करणारा माणूस पाच लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे, तसा आम्हाला कॉल आला होता. ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम एल सी बी, सायबरची टीम, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती. आणि त्याच्यानंतर अवघ्या दीड तासमध्ये सा सात पंधरापर्यंत आम्ही त्या मुलगीला रेस्क्यू केला आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेलं आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची वय उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण क्राईम आहे आणि ते क्राईम चोरीचे आणि खंडणीचे क्राईम त्याच्यावर आहे. त्याच्यावर त्याचा पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा जो कामगिरी आहे त्या कामगिरीमध्ये आमचे जो टीम होती त्यामध्ये पोलीस स्टेशनची टीम, एल सी बीची टीम आणि सायबरची टीम होती. त्यामध्ये एल सी बीचे मुन्ना वाघ आणि अशोक दुबाले होते, त्यांनी त्या मुलगाला रेस्क्यू केला होता. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A B A P I Vilas More, A P I Sandeep Ungao, Ravi Ravi Aghav, Sudarshan Siraskar, Balu Rahade, Abhijit Sanap आणि आमच्या सायबरची टीममध्ये विकी सुरवसे आणि बाकी इतर ऑफिसर्स त्यामध्ये सामील होते. हे बीड पोलीसची कामगिरी आमच्या जो आम्ही स्विफ्टली याच्यामध्ये ॲक्ट केले त्यामुळे आठ दीड तासमध्ये आम्ही यश आणलेले आहे. त्यासाठी मी माझ्या ॲज ए एस पी पूर्ण टीमचे आम्ही अभिनंदन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.